Kolhapur आतील शाहू मिल चौक इथल्या हनुमान तालीम मंडळातर्फे आज विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, शेणीदान, चारादान, रोपदान असे विविध उपक्रम या निमित्तानं पार पडले. Kolhapur आतील शाहू मिल परिसरातील हनुमान तालमीच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रमांचं आयोजन केलं जातं. या प्रभागाचे माजी नगरसेवक आणि माजी महापौर शिवाजी कवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त यंदा सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आले. हनुमान तालमीच्या वतीनं महिलांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तशर्करा, रक्तदाब, त्वचा विकार याबद्दल निदान आणि उपचार करण्यात आले. तर Kolhapur आतील स्मशानभूमीसाठी पन्नास हजार शेणी दान करण्यात आल्या. पर्यावरण रक्षणाचा संदेश देतानाच शिवाजी कवाळे आणि हनुमान तालीम यांच्या वतीनं विविध प्रकारची शंभर रोपं महापालिकेकडे सुपूर्द करण्यात आली. गार्डन विभागामार्फत या रोपांची शहरात लागवड केली जाणार आहे. तर पांजरपोळ संस्थेला दोन ट्रॉली चारा देण्यात आला. शिवाय कवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात एकशे पंचवीस पेक्षा अधिक रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. जीवनधारा ब्लड बँकेकडे रक्तसंकलन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक शिवाजी कवाळे यांच्यासह विजय हेगडे, सुरेश अवघडे, सचिन कवाळे, महेश वायदंडे, संदीप कवाळे, भारत घाटगे आणि ज्येष्ठ नागरिक तसंच कार्यकर्ते उपस्थित होते.